नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आपल्या बदलत्या वातावरणामध्ये उन्हाळी कांदा जो आहे त्याच्यामध्ये योग्य त्या कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे या संदर्भात आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. त्याआधी जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे व जे समोरील बेल आयकॉन आहे हे दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तसेच आपण डावणी, पात पिवळी पडणे, काजळी, करपा, थ्रिप्स, मावा, तुडतुडे अशा सर्वांच्या नियंत्रणासाठी आज आपण फवारण्या घेत आहोत. तसेच शेवटच्या फवारणीमध्ये आपण सिलिकॉनचा पण वापर करणार आहे. आता सिलिकॉन वापरल्यामुळे आपल्या फवारणीमध्ये आपल्याला फायदे काय होणार आहे त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती बघूया. सिलिकॉनच्या वापरामुळे आपल्याला नत्रयुक्त खतांची उपलब्धता ही 20 ते 40% आपल्या पिकामध्ये दिसून येते. त्यानंतर स्फुरदयुक्त खतांची आपल्याला 40 ते 60% आपल्याला खताची उपलब्धता आपल्या पिकामध्ये होते आणि जे पालाशयुक्त खते आहे त्यांची 20 ते 30% आपल्या पिकामध्ये उपलब्धता वाढत असते. तसेच आपण सिलिकॉनचा योग्य प्रमाणात जर अन्नाचा पुरवठा झाल्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये निश्चितच आपल्या वाढ होत असते. ही आपल्याला सिलिकॉनचे सगळ्यात मोठे फायदे आहे. तर मित्रांनो, आपण पहिली जी फवारणी घेणार आहोत तर ती आपण 40 ते 55 दिवसाच्या कालावधीमध्ये घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला 40व्या दिवशी आपल्याला स्प्रे करायचा आहे. तर त्या फवारणीमध्ये आपल्याला कॅब्रिओटॉप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर आपल्याला कॅब्रिओटॉप हे 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 600 ग्रॅम याचा वापर करायचा आहे. तसेच यामध्ये आपल्याला रिजेंट या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. रिजेंटचे प्रमाण जर आपण बघितले तर 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला हे 250 मिली याचा वापर करायचा आहे. तसेच आपल्याला चांगले एक मायक्रोन्यूट्रन जसे कॉम्बी आपल्याला याचा पण या कॅब्रिओटॉप रिजेंट याच्यामध्ये मिक्स वापर करायचा आहे. आता मायक्रोन्यूट्रन कॉम्बीचं आपण जर प्रमाण बघितलं तर 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला साधारणतः 200 ग्राम याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, ही फवारणी आपल्याला 40व्या दिवशी ही घ्यावायची आहे. त्यानंतर आपल्याला एक 55व्या दिवसापासून ते एक 65 दिवसापर्यंत आपल्याला फवारणी घ्यायची आहे.
तर त्या फवारणीमध्ये आपल्याला ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. या ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 200 मिली वापर करायचा आहे. तसेच यामध्ये आपल्याला लायसर गोल्ड या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. तर आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 400 ग्रॅम या लायसर गोल्ड कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बायोविटा एक्स या सीवीडचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. याचं प्रमाण जर आपण बघितलं तर 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 200 मिली याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो, ही आपली झाली फवारणी 55व्या दिवसापासून ते एक 65व्या दिवसापर्यंत. त्यानंतर आपल्याला 70 दिवसाला 75व्या दिवशी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर त्या 75व्या दिवशी आपल्याला लुना एक्सपिरियन्स या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. या बुरशीनाशकाचा वापर करताना आपण एकरी 200 मिली किंवा आपण 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली याचा आपल्याला वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला रिजंट या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. यामध्ये मिक्स करून त्याचे प्रमाण आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली वापरावायचे आहे व यामध्ये आपल्याला काजू या सिलिकॉनचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये ऑर्गॅनिक सिलिका आपल्याला बघावयास मिळतो. तर या काजू या सिलिकॉनचा आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 400 मिली हे वापरायचे आहे. आपण काजूऐवजी SRP याचा पण आपण वापर करू शकतो. तर तुम्हाला जे पण मार्केटमध्ये अवेलेबल असेल त्याचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रांनो, अशा भरपूर काही शेतकऱ्यांच्या जर काही शेतीसंबंधित तसेच कांदा पिकासंदर्भात किंवा टोमॅटो पिकासंदर्भात, द्राक्ष पिकासंदर्भात जर काही अडीअडचणी असतील किंवा कोणत्या स्टेजमध्ये एखादी फवारणी घ्यायची असेल तर तुम्ही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. आपण त्यावर नक्की तुमच्या योग्य तो तुम्हाला सल्ला व फवारण्याचे नियोजन हे देत चालेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.